उद्धव साहेबांनी मंजूर केलेली कामं ह्या नालायकांनी स्टे दिला. हे इतके नालायक आहेत, एकाही माणसाला त्यांनी एक रुपयाची मदत दिली नाही. यांच्या बापाच्या घरचे होतं काय ते? एकाही माणसाला इतके हे नालायक आणि निष्ठुर आहेत. येतात ते कसे येतात हे पहा. आमचा राजकारणाशी काही संबंध नाही. एवढा काम केला, तेवढा काम केला, हा रामदास कदम, हा दाढीवाला, पाणी दे बाबा, पाणी दे बाबा. जे ना बुला बिन बुलाए मेहमान ज्यांना म्हणतात, तू मान न मान, मैं तेरा मेहमान, ते आता रडत बसलेत, आम्हाला निमंत्रण पण नाही. देशामध्ये वाजले की 12, पुन्हा येईन, पुन्हा येईन, आ पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आता काय चाललंय? हा जाऊ द्या की जरा, वाजले ना. फार काळ हे राज्य टिकणार नाही. केंद्रामधलं सरकार फार काळ टिकणार नाही. तुम्ही बघितलं कोणाकोणाला काय काय दिलं त्यांनी, कोणाला काय काय नाही दिलं ते, बरोबर आहे ना? जे ना बुला बिन बुलाए मेहमान ज्यांना म्हणतात, तू मान न मान, मैं तेरा मेहमान, ते आता रडत बसलेत, आम्हाला निमंत्रण पण नाही. शपथविधीचं काय लक्षात आलं की नाही तुमच्या? ज्यांनी पाठिंबा दिला, केवढ्या वल्गना केल्या होत्या, आम्हाला रेल्वे खातं मिळालं पाहिजे, आम्हाला लोकसभेचं अध्यक्षपद मिळालं पाहिजे, कोण म्हणाला आम्हाला बांधकाम खातं मिळालं पाहिजे. दिलं तर घे, नाही तर जा. आता कळून चुकलंय त्यांना, कारण ह्यांच्याकडे विरोधी पक्षाचा मान सन्मानच नाही. ह्यांना गरज संपली की हे कोणावरही उलटतात. काय सांगत होते हे? हे सांगत होते काय की आमच्या नरेंद्र मोदींचा फोटो लावलात म्हणून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे 18 खासदार निवडून आले. की तुम्ही आम्हाला सांगत होतात की आमचा नरेंद्र मोदींचा फोटो लावता म्हणून तुमचे खासदार येतात, आज तुमचे 9 निवडून आले. मी आज तुम्हाला सांगतो, आज आमचं धनुष्यबाण जर चोरलं नसतं, आमचा पक्ष चोरला नसता आणि आमच्या शिवसेना प्रमुखांचा जर फोटो तुमच्या बॅनरवर लावला नसता तर तुमचे सगळ्यांचे 4 सुद्धा खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आले नसते. 4 सुद्धा खासदार तुमचे निवडून आले नसते. नियती आपला न्याय करत असते. ज्या बाळासाहेबांबद्दल तुम्ही सातत्याने बोलत होतात, त्यांच्या सुपुत्राबद्दल वाटेल त्या मर्यादा सोडून तुम्ही बोलत होतात, तुमची जी काही ज्यांची लायकी नाही ती सुद्धा चिलटी पिलटी बोलत होती. पण आज चमत्कार महाराष्ट्रामध्ये घडलाय. काय घडलाय की 48च्या 48 लोकसभेच्या उमेदवारांच्या बॅनरवर हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता, नरेंद्र मोदींचा नव्हता. आमच्या आघाडीच्या तर बॅनरवर असणारच, तो होताच, काँग्रेसच्या होता, राष्ट्रवादीच्या होता, शिवसेनेच्या होता, पण भाजपाच्या बॅनरवर सुद्धा बाळासाहेबांचा फोटो होता. एकनाथ शिंदेच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो होता आणि अजित पवारांच्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो होता. पण आमच्या मात्र इंडिया आघाडीच्या फोटोवर बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता. हा नियतीचा न्याय आहे. देशामध्ये वाजले की 12, पुन्हा येईन, पुन्हा येईन, आ पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आता काय चाललंय? हा, जाऊ द्या की जरा, वाजले ना, चाललंय ना. आता संघाची मला पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली. मी संघाबद्दल काहीही बोलत नाही, त्यांच्याबद्दल मी आदर राखतोय. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवारांच्यावर सगळं त्या ठिकाणी संघानं ढकललंय. तशी वस्तुस्थिती अजिबात नाहीये. अजित पवार आणि एकनाथ शिंदेला तो बाहेरचा मार्ग दाखवायची ती लाईन आहे. हळूहळू तुमच्यामुळे नुकसान झालंय. संघाला बोलायला लावायचं, इकडे तर म्हणायचं संघ राजकारणात नसतो असंच म्हणतात की नाही? येतात ते कसे येतात हे पहा, आमचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. येतात की नाही? काय विलास वाघे, तेवढी वर्गणी तेवढी द्या, राजकारणाकरता नाही धर्माकरता तेवढी द्या. तुम्हाला माहिती आहे काय गंमत घेऊ काय 2-4 मिनिटं तुमची, हे तुम्हाला उपयोगी पडेल प्रभाकरराव. मला माहित आहे लोकांची नाडी काय, ती लोकांना काय लागतं, प्रेम लागतं, दुसरं काय लागतं. गेल्या 5 वर्षामध्ये अपेक्षेप्रमाणे माझ्याकडून कामं झाली नाहीत, पण लोकांना कामं का झाली नाहीत तेही माहिती आहे. उद्धव साहेबांनी मंजूर केलेली कामं ह्या नालायकांनी स्टे दिला. हे इतके नालायक आहेत. मगाशी कोणतरी म्हटलं की सगळ्यांना अंगावर घेता तुम्ही, मलाही माहित आहे मला काय त्रास आहे, तुम्ही कधी कोणाला सांगत नाही, सांगत बसत नाही, कारण मी नेतृत्व करतो, माझा त्रास मीच निस्तरला पाहिजे. अहो माझ्या मतदारसंघातले हेदवीमधले संजय राव, एका घरातली 10 माणसं मेली पप्पू, 10 माणसं एका घरातली मेली, माहिती आहेत ना? एका चितीवर 7 प्रेत आणि एका चितीवर 3 प्रेत, 2 प्रेत आणि एक हे वेगळं होतं, मुंबईत गेलं. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अध्यक्ष असतील, ह्यांच्याकडे 10-10 वेळा खेपा घातल्या, 10-10 वेळा सभागृहामध्ये ह्यांच्यावर तोंडसुख घेतलं, पण हे इतके निर्लज्ज आहेत. बाकीच्यांना आम्ही एवढी मुख्यमंत्री फंडातनं मदत केली, तेवढी फंडातनं मदत केली म्हणून आम्हाला मेसेज पाठवतात, अंगाचा तिळपापड होतो. एकाही माणसाला त्यांनी 1 रुपयाची मदत दिली नाही. यांच्या बापाच्या घरचे होतं काय ते? एकाही माणसाला इतके हे नालायक आणि निष्ठुर आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये 3-4 माणसं पोलवरून पडून मेली, 3 मुलं त्या ठिकाणी ह्याच्या नदीमध्ये वाहून गेली. विकास काम काय काय सांगताय तुम्ही मला? इतके हे निष्ठुर आहेत. काँग्रेसने इतकी वर्ष राज्य केलं, कधी मागच्या सरकारने केलेल्या कामाला स्टे दिला नव्हता, यांनी स्टे दिला, आम्ही कोर्टात जाऊन उठवला. एक पैशाचं काम नाही. काल मी तुमच्या खेडात हेच विचारत होतो पंत की रामदास कदम 20 वर्ष नुसते भुरकत होते, एवढा काम केला तेवढा काम केला, हा रामदास कदम, हा दाढीवाला, पाणी दे बाबा, पाणी दे बाबा वगैरे वगैरे. सरकार कोणाचं होतं? 5 वर्ष 95 ते 99 फक्त विश्वासराव युतीचं सरकार होतं, बाकी वेळेला काँग्रेसचं सरकार होतं. यांना लाजा वाटायला पाहिजे होत्या की आपण त्यावेळेला मोठमोठ्या घोषणा करत होतो, त्यावेळेला आपण विरोधी पक्षात असून सुद्धा काँग्रेस सरकारने विकासाला कधी पैसे नाही म्हटलं नाही. आणि आपण उद्धव साहेबांच्याच सरकारमधून निवडून आलो आणि पलीकडे गेलो आणि उद्धव साहेबांच्या बरोबर राहिले आमदार, त्यांची कामं थांबवली. लाजा वाटायला पाहिजे त्यांना, लाजा. आणि म्हणून त्यावेळेला मोठमोठ्याने डुरकत होते, भुरकत होते, आम्ही कामं केली, आम्ही कामं केली म्हणून. काँग्रेसनी त्यावेळेला विचार काय मांडला तो लक्षात ठेवा की जो पालकमंत्री असताना मी विचार मांडला, एकानं सांगावं की भास्कर जाधवनी अडवलं. काँग्रेसने एक विचार ठेवला होता, आम्ही काम करतो ते विरोधी पक्षाच्या आमदाराचं करत नाही, तर तिथल्या जनतेनं ज्याला निवडून दिलं त्या जनतेचं आम्ही काम करतो. केवढा मोठा विचार आहे, लक्षात घ्या. निवडून भले लोकांनी दिलं असेल पण त्या काम जनतेचं आहे. यांनी आमची कामं थांबवली. पण मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत की माझ्याकडून 4-2 कामं कमी नाहीच झाली, पण झाली असली तरी सुद्धा माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघानं एवढं मोठं लीड दिलं, त्याबद्दल तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. मी आमदार असल्यामुळे माझ्याकडे काहीतरी होतं तरी, ह्या भावाकडे काय होतं? काय होतं? विकास कामाला पैसा नाही, आमदार नाही, बाकी पैसा किती होता मला म्हणजे बाकी पैसा किती होता मला माहीत नव्हता, नाही काय नाही, बाकी पैसा नाही. भिडला गडी भिडला, एवढ्या मोठ्या घशान ओरडत होते, 50,000चं मताधिक्य. त्यांनी मगाशी वाटा सांगितलं तो तुमच्या लक्षात नाही आला. गुहागरचा पण वाटा माझ्याकडेच नाही, दापोलीचा पण माझा वाटा वाट्याकडे, वाटा होता कोणाकडे?